श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिलाच मोठा शनिवार आणि आज आहे विनायक चतुर्थी. तर आता हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कोणत्याही मंगळवारपासनं किंवा कोणत्याही शुक्रवारपासनं हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्याकडे आपल्याला ही एक वस्तू पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या जवळ ठेवायची आहे. आपल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी काही अदृश्य लक्ष्मी आहे तर ती अदृश्य लक्ष्मी आपल्याला प्राप्त होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीच्या जे काही गुरुवार असतात तर त्या गुरुवारला विशेष महत्त्व असतं. त्याचनंतर माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो. पण कसं असतं ना, काही प्रयत्न काही उपाय हे कधी आपल्यावरती काम करतात तर कधी नाही. पण ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात त्या तिथींना जर आपण हे उपाय केले तर नक्कीच ते आपल्यावरती काम करत असतात. तर आता काय उपाय करायचा आहे ते आपण बघूया. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जायफळ लागणार आहे. जायफळ जे असतं तर ते माता लक्ष्मीला खूप आकर्षित करत असतं. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्ही गेले तर तुम्हाला तिथे जायफळ मिळून जाईल. आता हे जायफळ एकदम व्यवस्थितपणे घ्यायचं आहे, म्हणजे कुठे त्याला किडलेलं वगैरे नसावं, अगदी व्यवस्थितपणे असावं, कुठे त्याला चीर वगैरे नसावी, असं अखंड एक जायफळ तुम्हाला घेऊन यायचं आहे. जायफळच्या वासाने माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या खूप लवकर आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आणि संपूर्ण महिनाभर आपल्याला हे जे काही जायफळ आहे तर ते आपल्या जवळ ठेवायचं आहे. आता हे कशा पद्धतीने ठेवायचं आहे ते आपण बघूया. तर तुम्हाला देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. संध्याकाळी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो सुरू करायचा आहे. प्रथम जे जायफळ आपण घेतलेलं आहे तर त्याला दुधाने आणि पाण्याने व्यवस्थित त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. ओम ऐं महालक्ष्मी म्हणत म्हणत दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर ते जे जायफळ आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या जायफळला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा सर्व व्हायचं आहे. गंध फुलं अक्षदा.
या सर्व वस्तू आपल्याला त्या जायफळला व्हायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर लाल कलरचा धागा नसेल तर तुम्ही मौली घेऊ शकता. मौली म्हणजे जो कलावा आपण ज्याला म्हणतो आपण पूजेमध्ये आपल्या हातामध्ये बांधत असतो, ज्याला रक्षासूत्रसुद्धा म्हणलं जातं, तर तो लाल कलरचा मौली, तर तो घेतला तरीही चालेल. तर आता प्रथम तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र तिथे सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सुरू करायचा आहे. हे जे जायफळ आहे हे जायफळ तुम्हाला हातात धरायचं आहे आणि जो कलावा आपण घेतलेला आहे तर त्या कलाव्याने या जायफळाला गुंडाळायचं आहे. पहिल्या वेळेस 2-3 वेळेस गुंडाळायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्यानंतर परत 2-3 वेळेस गुंडाळायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्यानंतर परत 2-3 वेळेस गुंडाळायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. असं तुम्हाला 3 वेळेस करायचं आहे. 3 वेळेस तुम्ही अशा प्रकारे जो कलावा आहे तर त्या जायफळाला गुंडाळणार आहात. पण ही गोष्ट लक्षात ठेवा, हा जो कलावा आहे तर तो अगदी व्यवस्थितपणे त्या जायफळाला तुम्हाला गुंडाळायचा आहे, जेणेकरून ते जे जायफळ आहे तर ते दिसणार नाही. तर अशा पद्धतीने हे जे जायफळ आहे तर ते तुम्हाला आता तुमचं अभिमंत्रित हे जायफळ तयार झालेलं आहे. तर आता हे अभिमंत्रित जायफळ तुमच्या घरामध्ये जी काही माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा फोटो असतो तर त्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या उजव्या साईडला तुम्हाला हे जे जायफळ आहे तर ते 21 दिवस ठेवायचं आहे. आता जर मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे आणि अजूनही तुमचे 21 दिवस झालेले नसेल तर पुढे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो पुढच्या महिन्यात पण कंटिन्यू करू शकता. त्यानंतर आता 21 दिवस ठेवल्यानंतर रोज तुम्हाला घरामध्ये रोज तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुम्ही हा जो उपाय आहे संध्याकाळी केलेला आहे, त्यामुळे 21 दिवस तुम्हाला संध्याकाळचाच हा जो उपाय आहे तो करायचा आहे. 21 दिवस रोज तूप, धूप, दीप, अगरबत्ती त्या जे जायफळ आपण माता लक्ष्मी समोर ठेवलेलं आहे तर त्यांना दाखवायचे आहे धूप, दीप, अगरबत्ती. आणि रोज घरामध्ये तुम्हाला 3 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे जे महालक्ष्मी अष्टकम आहे तर ते माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आपल्या जीवनातील सर्व त्रास, आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी महालक्ष्मी अष्टकमची सेवा ही विशेष आहे. तर रोज तुम्हाला 21 दिवस घरामध्ये 3 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आता मध्ये जर पिरियड सुतक वगैरे आले तर ते दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे आणि त्याच्या पुढचे दिवस जे आहेत तर ते तुम्हाला काउंट करायचे आहे. तर आता हे अशा प्रकारे 21 दिवस झाल्यानंतर तुम्हाला ते जे जायफळ आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. घेतल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. आता एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही जात आहात आणि तुम्हाला वाटतंय की आपलं ते जे काम आहे तर ते झालंच पाहिजे अशी तुमची इच्छा आहे, तर ते जायफळ जे आहे तर ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे.
किंवा तुमचे एखाद्या कोर्टमध्ये केस वगैरे चालू असेल, प्रॉपर्टीची वगैरे केस चालू असेल तर जात असताना तुम्हाला ते जायफळ घेऊन जायचं आहे. तुमच्या खिशामध्ये तुम्ही ठेवले किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवलं तरीही चालेल. आता तुम्हाला फक्त तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो केलेला आहे. तर मग तुम्ही जे काही आपले घरामध्ये आपण पैसे ठेवत असतो किंवा आपले जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, सोनं चांदी असते, तर त्या ठिकाणी तुम्ही हे जे जायफळ आहे तर ते ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आणि रोज घरामध्ये 21 दिवस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. 3 वेळेस करा, पण महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं सोडू नका. उपाय केला आहे आणि त्या गोष्टी आहेत तर त्या सोडून दिल्या तर त्या गोष्टींचा मग कोणताच फायदा होत नाही. तर त्यामुळे जर तुम्हाला अनुभव पाहिजे असेल तर नक्की तुम्ही रोज घरामध्ये 3 वेळेस महालक्ष्मी अष्टकम 21 दिवस म्हणून बघा, जोपर्यंत हे जे जायफळ आहे तर ते आपण देवघरामध्येच ठेवलेलं आहे. आता बघा, तुम्ही रोज देवांची पूजा वगैरे करणार आहात तर त्यावेळेस ते जायफळ तुम्ही उचलून घेऊ शकता आणि परत पूजा वगैरे झाल्यानंतर परत माता लक्ष्मीजवळ तुम्ही हे जे जायफळ आहे तर ते ठेवून देऊ शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. फक्त पिरियड्स आणि सुतकचे हात त्या जायफळाला लागणार नाही याची काळजी घ्या. आणि जर पिरियड सुतक तुमचं संपले त्यानंतर पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ते जे जायफळ आहे तर त्या जायफळाला आपल्याला हात लावायचा आहे किंवा त्याची जी काही सेवा तुमच्याकडनं अपूर्ण राहिलेली आहे तर ती सेवा तुमची पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की घरातले जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर झालेले असेल, पैशांच्या अडचणीसुद्धा दूर झालेल्या असतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.